एक सांगू, एक घर एक क्रुझर गाडी भरीसनी 15-16 पाहुणा उनात. घर मालक वावरमा जायला होता, पण घर आजोबा होता, आजोबानी नातूला सांग म्हणे, बावड्या पै रे वावरमा पटकन, पप्पाला बोलायलंय म्हणे. बावड्या पयतच ग्या, पप्पाला बोलायलंय ना. वावर 1च किलोमीटर दूर होतं, पण पप्पा तर त्यांनी येत असताना पप्पा बरोबर वावर मातलं कुत्रं बी उनं. आल्या आल्या पप्पा म्हणाले, राम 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 राम, का हो तात्या, का हो बापू, अरे बापरे, मामा बी येलेत का? बटासले बोलत बोलत ग्या. तर ते ज्याले भेटायला जाय तर ते कुत्रं त्यान मागेच, त्यान जोडेच उभं राय. आऊ राम राम करे आणि ते कुत्रं त्या पाहुणा नाही यान माझावर उभं राहायचं आणि जीभ काढीसन लाके. तर एक पाहुणानी विचार म्हणे, का हो तुम्ही कुठून उनात? म्हणे वावर मै. म्हणे वावर कितलं दूर आहे? म्हणे 1च किलोमीटर. आणि हाय कुत्रं कुठून येल जे? म्हणे हाय बी तटीनच उनं म्हणे त्याच वावर मै. मग तुम्ही बी 1च किलोमीटर उनात, हाय बी 1च किलोमीटर उनं, तुम्ही एवढा शांततामा बोली राहणार आणि हाय इथलं इतकं जोर जोरमा कामून लाकी राहणं? अहो याले घाण सवय शे म्हणे. कोणी का फटफटी दिखी ना तिना मागे पय, रस्तावर कोणी गाडी दिखणे तिना मागे पय, दुसरं कुत्रं दिखणं त्याले भूक, या भुका भुकामा लाखाला लाग म्हणे आई. असं आपलं जीवन न करू नका.